गाईज, हे बघा, इकडे ना बिनकामाची ही लोकं बसलेली आहेत. ते तीन तीन टकली ही. भक्तीचं काय चाललंय? चिंगम. माझी ना आत्ता माझा हा भाऊ ना तो म्हणतोय, भक्ती बास कर हा बस. तर इकडे लेडीज लोकांचे चालले तर भाकरी करायच्या आणि मी बिनकामाची ना फक्त व्हिडिओ करते, इकडं तिकडं फिरते, हेच चालू आहे. तर आपलं मेन होतं ना ते झालेलं आहे जेवणाचं वगैरे आणि पार्टी तर झालेली आहे. फायनली शिजलेलं आहे. हां, आता मी जेवायला बसणार आहे. पण त्याच्या अगोदर ही आमची लेडीजची गँग आहे ना, ती थोडीशी आणि एक दहा एक भाकरी करायची आहेत. आणि इकडून आमची पुष्पा आली, ते बघा, झुकेगा नाही साला. पप्पा सारखं भक्ती पप्पांना तसं म्हणत होती, कारण की पप्पांचे आमच्या थोडंसं हात एक वरती एक खालती असं करतात, त्याच्यामुळे ते पप्पांचं नाव पडलेलं आहे झुकेगा नाही साला. पुष्पा इकडे शेळी वगैरे बांधलेत, कारण की किती जरी काहीही झालं तरी शेतातली कामं किंवा जनावरांचं वगैरे हे करावंच लागतं. मी ना एकतर बिनकामाची इकडे नुसतं चुलीच्या लाकडं बारीक बारीक करून घालत होते, एकतर धूर लागत होता, गरम होत होतं, तर त्याच्यामुळे मी काही केले नाही. हां, मम्मीनं जेवण चिकन सुक्कं म्हणजे रस्सा, बाकीचं भात वगैरे सगळं मम्मीनं केलं. भाकरी माझ्या दोन मामिया, दोन वहिनी आणि हा माझ्या भावाचा छोटा मुलगा, मोठा अजून यायचा आहे. मामाने थोडी मदत केली. इकडं मिस्टर माझे, हे सगळे ना ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जे ते सगळी मदत करतच होतीत, जे ते जमतंय ते. पण मी मात्र ना इकडून तिकडून तिकडून इकडून हेच करत होते. फायनली शिजलेलं आहे आणि मम्मीची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ते मामा म्हणत होते की पहिलं म्हणजे सुक्कं आणि पातळ असं म्हणजे अळणी पाणीमध्ये वगैरे असं मम्मी शिजवून घेत नाही, डायरेक्ट रस्स्यामध्ये शिजवून घेते, अशी एकदम तर्रीवाला रस्सा असं. आणि त्याच्यानंतर मग त्या रश्श्यातलं काढायचं चिकन आणि मग सुक्यामध्ये मसाला वगैरे करून मग सुकं करायचं. प्रत्येकांची पद्धत वेगळी असते, तशीच माझ्या मम्मीची पण जेवण करण्याची पद्धत जी आहे ना ती वेगळी आहे. झारा वगैरे प्रॉपर आम्ही आचार्य असल्यासारखं सगळं मटेरियल घेऊन आलो बरं का. आणि फायनली एक तरी काम करते मी, म्हणजे म्हणायला नकोत काय केलं नाही तर लिंबू चिरायचं काम करायला लागले मी इकडे. लिंबू एका लिंबूमध्ये मी चार फोडे केलेत, बारीक बारीक केले की सारखं सारखं वाढायला लागतं ना त्याच्यामुळे. आणि खास महत्त्वाचं म्हणजे हे आहे ताट, नैसर्गिक ताट, जे की मला ह्याच्यामध्ये जेवल्याशिवाय चैनच पडत नाही आणि आवडतच नाही. शेतात जेव्हा जेव्हा मी जेवेल ना त्या ह्या ताटामध्ये जेवते. आता ना हे पूर्ण पानं सगळी निघून जातात, पूर्ण नव्यानं सगळी पानं वगैरे येतात. तर मे महिन्यामध्ये बघूया आपण ना आल्यानंतर भारी असं हिरवंगार झाड असतं ते.
ताट करायचं ही पानं आहेत. तर आता एवढी काय खास नाही आहेत, सगळी फाटून वगैरे गेली, जुनी झालीत, कवळी नाही आहेत पानं. तर त्याच्यामुळे आम्ही थोडीशीच काढली एका ताटापुरती. आणि ह्याला जेव्हा बहर येतो ना, म्हणजे लाल फुलं असतात, बहर येते, ते पप्पा मला सांगत होते हे झाड पूर्ण ना सजवल्यासारखं फुलाने भरतं, तर तेव्हा तू ये आणि व्हिडिओ करून घेऊन जा म्हणून. तर हो म्हटलं नक्कीच आपण येऊया. हे खूप मोठं झाड आहे, आमच्याच शेतामधलं झाड आहे. इकडे ऊस आहे, तो पण आपलाच आहे. एक थोडीशी पानं काढलीत आम्ही, म्हणजे एक ताट होईल इतकं. तर आता ह्याला लागणाऱ्या ज्या काड्या असतात ना, तर त्या पण आपल्याला शोधावे लागतील. तर पप्पांनी ते पण बघितलं कुठे कुठे, कारण त्यांना माहीत आहे मी आल्यानंतर ह्याच्यातच जेवते, मग तुम्ही कसलंही ताट द्या. तर पत्रावळी वगैरे आम्ही सगळं आणले, तरी पण मला ह्याच्यातच जेवायचं असतं. तर शेतात जेव्हा जेव्हा मी येईल तेव्हा पप्पांचं हे आमचं काम असतं. काय करणार, लेकीच्या प्रेमासाठी करावं लागतं ना. तर काठी पण सापडली आणि आता जाऊन ना आपण बसूया चटईवरती, मस्तपैकी ह्याची ताट करायला दाखवते तुम्हाला कसे ताट करतात ते. आणि कोणाकोणाला असं तुम्ही आईवडिलांना सतवताय ना, मला कमेंट करून सांगा मी सतवते असं. काय करणार, आई वडील आहे तोपर्यंत हट्ट पूर्ण करून घ्यावी लागतात. नंतर कोण येणार आहे का मला द्यायला, चल शुभांगी तुला आवडतं ना ताटात असल्या जेवायला, तुला मी बनवून देतो म्हणून. तर नसतं तसं होत नाही, त्याच्यामुळे पप्पा हे इकडे भारी बनवतात, कारण त्यांना प्रत्येक वेळी सवय झालेली आहे. आणि माझ्या मम्मीनं ना म्हणजे पहिली परिस्थिती नव्हती तेव्हा ह्याचे ताट करून विकलेले आहे, त्याच्यामुळे येतं जमतं सगळं असं. इकडे शेळी कुत्री सगळी ना, झाडांना नवीन पालवी आली आहे, ती म्हणजे ह्याची कलंबी झाडं आहेत ना आंब्याची, त्याला नवीन पानं आलेली आहेत आणि त्याचा मस्त वास असा यायला लागलाय की नाही, तर त्याच्यामुळे सारखं सारखं ती तिकडच्या बाजूला चाललेत त्या झाडाची. आणि ते झाड एकतर उंचीला कमी आहे, ते शेळींना ते तिकडं तिकडंच खेचून घ्यायला लागले, तर पप्पांना तो एक त्रास. मस्त ना, आवड तुम्हाला कोणाकोणाला आवडतं असं वडिलांचं प्रेम, प्रेमानं असं ताट केल्यानंतर दोन घास जास्त जातात. आणि एकच माझ्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये चूक झाली की मी जेवायला बसल्या, ह्या ताटामध्ये जेवायला बसल्यानंतर ना व्हिडिओ केला होता पण मला तो सापडेनाच, नेमका गेलाय कुठे. तर बघते व्हिडिओ अपलोड करेपर्यंत जर सापडला तर ह्याच्यामध्येच एंडला ॲड करते. खूप सारे व्हिडिओ झालेत ना, तर त्याच्यामुळे ना मला तो सापडत नव्हता. व्यवस्थित असं पानं ना गोल पत्रावळी व्हायला पाहिजेत ना, ते बघा जमले जमले. थोडी पानं ना कवळी असली की पटकन करायला येतं, किंवा कशी दे कशी पण ना म्हणजे ते काठी लावतात ना, लावलं तरी पानं खराब होत नाहीत. पण इकडे ना ही पानं एकदम जून झाले, त्याच्यामुळे काठी लावता थोडंसं फाटतायत. इकडं मामा भाची काय चाललंय, यांचा टाइमपास चाललाय, टाइमपास, हे बोर झालेत आता, कारण की आता अशी पण त्यांना लागली भूक. एक एक वाजून गेलाय.
तर जा जेवण बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. मग म्हटलं आता फायनली आपण जेवायला बसायचं आहेच. हे बघा भाकरीचं पण आवरत आलं, त्याच्यामुळे हे सगळं आवरायचं पण चाललंय. माझी दोन माम्या दोन वहिनी भाकरी करायला चौघीजणी बसले दोन चुली घालून. इकडच्या दोघीजणी मामी आहेत, गजरा घातलाय तिकडे, आणि इकडच्या दोन ऑरेंज साडीवाली दोन वहिनी आहेत. बघितलात. आणि मम्मीचं इकडे इच्छा होती तिची की माझा वाढदिवस पुन्हा एकदा सेलिब्रेशन करायचा, कारण की पंधरा डिसेंबरला मी गावी आलेले नव्हते, बाहेर गगनबावड्याला गेले होते, त्याच्यामुळे मम्मीजवळ वाढदिवस झाला नव्हता. मग तिची इच्छा होती की ठीक आहे आता एवढी सगळीजण आलोय तर आपण वाढदिवस पण करू. पुन्हा भावाला जाऊन म्हणजे आमच्या जवळ इथून महागाव आहे, तर इथून केक आणायला लावला होता, तो येता वेळी केक घेऊन आला होता. मम्मीनं साडी घेतली होती तर, आणि पुन्हा वहिनीने एक साडी घेतली होती, तर दोन साड्या आणि कलर मात्र सेम झाले दो दोन्ही साड्यांचे, कारण की दोघींनी पण असं काही विचार करून आणला नव्हता, पण एकसारखे झालेत. आणि हे बघा, अजून तुमचा कोण असा वाढदिवस करते का? तर माझा ना आता मला वाटते हा चौतीसावा वाढदिवस आहे. आता सांगतेच व्हिडिओमध्ये, कारण की बरेच जण विचारत होता की तुझा वाढदिवस, तर माझा आहे चौतीसावा वाढदिवस आणि माझी मम्मी अजून देखील माझा वाढदिवस सेलिब्रेशन करते आहे की नाही भारी. मग काय एकच नंबर झक्कास. तर इकडे असं झालं. आणि काय झालं, आरतीचं ताट वाऱ्यानं ना किती उशीर राहतच नव्हतं, म्हणजे मम्मीनं दोन तीनदा प्रयत्न केले की वारं खूप होतं ना, तर त्याच्यामुळे ना ते विजत होत्या. तर म्हटलं ठीक आहे असंच कर, कारण किती वेळ लावणार ना. आणि मेणबत्ती लावायची नाही असं सरकार, फुकायचं नाही, दिवा फुकायचा नाही. ठीक आहे लावायलाच नको, म्हणजे फुकायचा प्रश्नच येत नाही आणि अशी पण ती का वाऱ्यानं राहणारच नव्हती. तर झालं इकडे माझी मामीनं जिलेबी वगैरे आणली होती. बघितलात काय, लहान बाळाच्या पुढचा वाढदिवस सेलिब्रेशन होतो माझा. तर हे ना जे मी पंधरा तारखेला आले असते ना तर आणि काहीतरी वेगळं झालं असतं, पण काय करणार, पंधरा तारखेला थोडं बाहेर गेले होते, त्याच्यामुळे इकडे यायला मिळालं नव्हतं. कॅमेरामॅन आमचे दोन दोन आहेत हां. एक तर माझा फो चार्जिंग फोनचे ना संपले, त्याच्यामुळे फोन माझा बंद होणार आहे. अगं अगं थांब, मला चिकन खायचं आहे, स्वीट भरवू नको. तर इकडे तू तू मी मी तू तू मी मी चाललं होतं. आणि हे बघा ही साडी आणि माझ्या ओठीत ते आहे ती साडी, दोघींचे साडींचे कलर झालेले सेम सेम. तर ही जरा ना थोडंसं बाजूला काढून ठेवते म्हणजे बरं पडेल. मी एक तर साडी घातलेली नाही, ओढणीच्या ह्याच्यामध्येच घेतलं होतं. चिरमुरे खायचे असतात, टाकायचे नसतात. खावा चिरमुरे खावा.
भक्तीला माझा वाढदिवस सेलिब्रेशन केल्यानंतर लगेचच आई तू लेकीचा तुझ्या फक्त करतेस, माझा करत नाहीस असं चाललं होतं. मग आमच्या आईनं काय सांगितलं, मी आहे तोपर्यंत मी माझ्या लेकीचा करणार, तुझी ले-, तुझी आई तुझा करेल. तर असं एक जोक झाला. तर भक्तीचा पण आता जवळ आलाय ना वाढदिवस, एकतीस जानेवारी, तर तिचं आता चालू झालंय. माझा पण आलाय, माझा पण आलाय. खावा चिरमुरे खावा. तर चिरमुरे, केक आणि जिलेबी सगळं ना खाऊन माझं आता पोट जाम होईल. तर हे बघा, हे आमचा बंधुराज माझ्यासाठी केक घेऊन आलेत. ही आमची तीन नंबरची वहिनी. आज ना असं वाटायला लागलं की मी खरोखर आजच वाढदिवस आहे. पार्टी वा आज जी आहे ना ती वाढदिवसाची पार्टी आहे. तर वाढदिवसाची नाही आहे, एकतीस डिसेंबर आणि वाढदिवस आता असंच म्हणूया आपण, सगळे एकत्रच म्हटलं तरी चालेल. असं वा सेलिब्रेशन करूया. आणि छानपैकी आता आमचं वनभोजन चालू आहे. सगळ्यांना पहिलं मम्मीच्या गोळ्या वगैरे होत्या ना, तर आम्ही म्हटलं आम्ही तिघीजणी म्हणजे वहिनी, मामी आणि मी, आम्ही तिघीजणी नंतर जेवतो. अजून लोकं यायची आहेत, त्याच्यामुळं म्हटलं तुम्ही जेवून घ्या, कारण की वाजलेत आत्ता दीड. तर इकडे सगळ्यांना, सॉरी वहिनी नाही, दोन मामी आणि मी असं आम्ही तिघीजणी थांबलोय. आणि बाकीच्यांना सगळ्यांना वाढून घेतले. आमचे माळकरी मेंबर पण इकडे बाजूला बसलेत. तर thank you. सापडला सापडला व्हिडिओ सापडला. इकडे फायनली आम्ही सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मी आणि माझ्या दोन मामी आणि बाजूलाच आहेत आमचे गावातले दोन मेंबर, असे आम्ही पाच जण. हे बघा इकडे पाटील मामा आणि रमेश दादा आमच्या समोरचे आहेत, तर ते पण आले होते. तर तिकडे ते दोघं जण बसलेत आणि मी इथे चुलीजवळच बसून आम्ही ना तिघी जणी जेवतोय. वाढायला आमचे किती मेंबर बघा आहेत. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी रस्सा प्यायला. तुमची कशी झाली पार्टी कमेंट करून नक्की सांगा. आमची तर अशी झाली पार्टी, छान वाटलं एकत्र सगळ्यांचं सेलिब्रेशन झालं. पप्पा पण जेवतायत आमच्याबरोबर, भक्ती पण आहे. म्हणजे भक्ती तर उशीर जेवायला बसली होती, पण माझ्याबरोबर आणि थोडंसं घेतली ती आणि पुन्हा बसली. म्हटलं ठीक आहे, हा आहे त्या जागेवरतीच बस. तर इकडे शेळींची देखरेख मम्मी करते, कारण की त्यांना म्हणजे जेवायला लागले की नाही मधी येतील म्हणून, आणि जेवणाची भांडी वगैरे इकडे आहेत ना, तर त्याच्यामुळे. चलो बाय बाय, टेक केअर. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे. अशी झाली आमची आजची पार्टी सेलिब्रेशन मस्तपैकी एकतीस डिसेंबर माझा वाढदिवस. आणि thank you so much. एवढी सगळेजण लोकं आलीत ना, म्हणजे आपली एक जवळची व्यक्ती असते ना, येतात अशा कार्यक्रमामध्ये भेट होते, तर चांगलं वाटतं.
मस्त वाटलं आज. आणि चुलीवरचं जेवण एक नंबर भन्नाट झालं होतं ना, एवढी टेस्ट भारी आली होती. तर त्याच्यामुळे ना मी रस्सा प्यायला वाटी नव्हती इथं शिल्लक, आमची सगळी घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे मी घेतले पेला, म्हणजे ग्लास म्हणू शकता छोटावाला. तर तो घेऊन डायरेक्ट आमटी प्यायची चालले सुर्रकन. तर चलो bye bye, thank you so much. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. खूप सारे व्हिडिओ अजून आहेत बाकी बरं का. चलो बाय बाय.